तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो शर्तीना. तर आज आपली घरचीच गाडी घेऊन आलोय, शिवाना सुंदर. शिवाना सुंदर नाही आज, तर सुंदर काही कारणास्तव त्याला आणला नाही, कारण की तो आजारी आहे. पण तो लवकरच आपण मोठा धमाका करू सुंदर सोबत. तो पण सुंदर सुद्धा येईल आपला अड्ड्यात. पण आज आपली घरची गाडी आणलेली आहे शिवाना चिक्याची, ही बघा ना. इथं येऊन आपण यायला खूप टाइम झाला आता इथं येऊन, पण आपली गाडी झाले जमले, पण नाव दिलेलं आहे, गाडी पण जमलेली आहे. आता जाऊ आपण गाडी खालती घेऊन, बघूयात का होतं ना. मित्रांनो, आपल्या जोडीला आहे आपला चाचू आहे, बंधू आहे आपल्या जोडीला. हे बघा, इथं आपला चाचू आहे, बंधू बसलाय, बंधू ना. इथं आपला चाचू पण बसलेले आहे बघा. चाचू मोबाईल बघता मस्त. त्याचीच काही जास्त मजा आहे बघा. नाही तर मी इथं बैलांजवळ बसलो आहे, आपली बैलां बघा इथं शिवाना चिकी आहे. तर आजचा मी ब्लॉग कसा वाटला आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करा आणि लवकरात लवकर 1K होतील मी अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि मग चला मग आता आपण भेटू डायरेक्ट खालती. आता डायरेक्ट मी बैला घेऊन जातो.
मग ह्या बघा पोराव, केला आपल्या बैलांना पाणी राख्या काकाने आणि प्रतीक भाऊनी. मग हे बघा, इथं आपली घेतली बैला झोपून शिवाला ना चिक्याला. मग ह्या बघा, आलो आपलं बैल घेऊन इकडं खालती गाड्या सोडायला. माझ्या हातात दिलाय चिक्याला आणि राजच्या हातात दिलाय आपल्या शिवाला. मग चला मग आता आपली गाडी सोडू. मग ही बघा पोराव, आपली गाडी गेली चिक्याची ना शिवाची. कसा स्पीड होता गाडीला आपल्या, डेंजर ना.
गाईज, आता आपली शिवाजी चिक्याची गाडी झालेली आहे इथं. गाडी भेटणार नव्हती आपल्या, पण गाडी भेटली, आपल्या नशिबात गाडी होती ती. आणि अंतरात गाडी मारलेली आहे. हे बघा, आपलं प्रतीक अंकलचा आपल्या जोडीला आलेले आहेत, आपलं बंधू पण आहे. आणि गाडी आजची लयच भारी झाली. मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती दाखवेनच आपली गाडी कशी झाली. तर चला मग आता जाऊयात पुढे. तर गाईज, आता लय म्हणजे लय वैतागलो आहे इथं, कारण की आता आपल्याला दुसरी शर्यत खेळायची नाही. आणि आज सुंदर असता तर आज आपली दुसरी शर्यत झाली असती, पण नाही भेटली खेळायला. आज दुसरी शर्यत आपल्याला खेळायची नाही, कारण की आपलं बैल तसं हायच नाही. तुम्ही बघा आपलं बैल इथं. आता त्यांना भांडी बिंडी आणलं इथं खायला, हे बघा. आपला आजो पण इथं आहे, त्यांना भांडी बिंडी सगळं इथं आणून ठेवलं आहे. त्यांना आता खायला वगैरे टाकलं आहे. मग आता वैतागलोय पीठ, कारण की आता शर्यत वगैरे काही जमवायची नाही. बैला बघून नाही, शर्यत बघून आता खूप वैतागलो. आता बघू मग. मग आता परत 11 तारखेला इथंच धामणगावला मैदान होणार आहे. तर मग आता आपण डायरेक्ट 11 तारखेला भेटू मग या मैदानात. मग आता आम्ही जातो घरी. मग चला, आणि आपला ब्लॉग आजचा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग चला मग आता आपण जाऊया आपल्या घरी.
ना मग ही बघा पोराव, इथं आपली बैला घेतली बांधून चिक्याला ना शिवाला टेम्पोतून उतरवला ना. मग इथं गोट्यात आलो ना, मग आपल्या टाकल्या सुंदरला खायला. चला मग गाईज, आता बाय बाय, भेटू आपण नंतर ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून आपल्याला नक्कीच सांगा.